आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील सर्वच गावांमध्ये मतदान प्रक्रिया शांततेत सुरू झाली असून सकाळी अकरा वाजेपर्यंत जवळपास एकोणीस टक्के इतके मतदान झाले असल्याची माहिती महसूल विभागाने दिली आहे. आज संध्याकाळी सहा वाजता सर्वच उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. आज सकाळी सात वाजता सर्व ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू झाली असून काही ठिकाणी मतदारांच्या रांगा लागल्या असल्याचे समजते आहे. पश्चिम भागात ठिकठिकाणी भल्याच सकाळीपासून मतदारांनी रांगा लावल्याचे समजते आहे. या विधानसभा निवडणुकीच्या नवमतदारांमध्ये चांगलीच उत्सुकता निर्माण झाली आहे. नामपूर येथेही मतदारांनी मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून ठिकठिकाणी मतदारांच्या रांगा लागल्या आहेत. आज सकाळी सर्वच प्रमुख उमेदवारांनी आपापला मतदानाचा हक्क बजावला आहे. संध्याकाळी सहा वाजता सर्व उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार असून येत्या शनिवारी कोण बाजी मारून मुंबई गाठेल हे येणारा काळच ठरवेल.
पुढच्या महिन्यांमध्ये होतो मग एक तिकडे तो मग काय येणार
बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.